मंडळी, शर्वरी राघव, अभय वर्मा आणि मोना सिंग यांचा Munjha हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर खळबळ माजवत आहे. एकीकडे बॉलिवूड आणि साऊथचे मोठे चित्रपट सपशेल आपटत असताना कमी बजेट आणि कोणत्याही मोठी स्टारकास्ट नसतानाही हा हॉरर कॉमेडी बॉक्स ऑफिसवर उत्तमरित्या कमाई करताना दिसतोय. विशेष म्हणजे मुंजाची कमाई आठवड्याच्या मधल्या दिवशी कमी होण्याऐवजी वाढताना दिसते. तर Munjha चित्रपटाने पहिल्याच दिवशी चार कोटी एकवीस लाखाची घसघशीत कमाई केली. दुसऱ्या दिवशी या चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये तब्बल एक्क्याऐंशी टक्केची वाढ झाली आणि या चित्रपटाने सात कोटी चाळीस लाखाचा व्यवसाय केला. तर रविवारी आठ कोटी त्रेचाळीस लाखाचा व्यवसाय केला. तर सोमवारी या चित्रपटाने चार कोटी अकरा लाखाचा व्यवसाय केला. तर मंगळवारी चार कोटी एकवीस लाख, तर बुधवारी चार कोटी अकरा लाखाची कमाई केली. आजपर्यंत या चित्रपटाने म्हणजे सहा दिवसात या चित्रपटाने बत्तीस कोटी सत्तेचाळीस लाखाचं जबरदस्त बॉक्स ऑफिस कलेक्शन केलं आहे. तर Munjha या चित्रपटाचं बजेट जवळपास पंचवीस कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच अवघ्या पाचच दिवसात चित्रपटाने बजेट ओलांडला आहे. अनेक महिने ओसाड पडलेल्या बॉक्स ऑफिसवर मुंजाचे यश हा इतर चित्रपट निर्मात्यांसाठी मोठा धडा आहे. सध्या हा चित्रपट ज्या पद्धतीने कमाई करत आहे यावरून संपूर्णपणे शंभर कोटीची कमाई नक्कीच करेल. मात्र शुक्रवारी रिलीज होणारा चंदू चॅम्पियन आणि सत्तावीस जूनला रिलीज होणारा प्रभासचा कल्की अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव यांच्या कमाईला नक्कीच हानी पोचवू शकतो. तर भरपूर मराठी स्टारकास्ट असलेला आणि कोकणातलं भूत दाखवलं गेलेला Munjha हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.